दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यातील अल्पावधीतच नावाजलेल्या BP Patil संलग्न वैनतेय ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्सचा याही वर्षी CET परीक्षेचा निकाल चांगला लागला असून या निकालाची सर्वत्र चर्चा होते. इयत्ता 12वीच्या नंतरच्या पुढील प्रवेश प्रक्रियेसाठी महत्त्वपूर्ण असणाऱ्या CET या परीक्षेत BP Patil कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी यंदाही बाजी मारली असून कॉलेजचे पुन्हा एकदा नाव चर्चेत आले. त्यापैकी CET 2025 मधील टॉपर विद्यार्थी कुमारिका धनश्री संदीप जाधव PCB group 99.97%, तर कुमारी ज्ञानेश्वर रावसाहेब हुल्लाळे PCM group 99.42%, कुमारिका पूजा शिवाजी कदम PCB 99.39%, तर कुमारिका पूर्वा प्रवीण राठी PCM group 98.90%. तसेच यंदा 22 विद्यार्थ्यांनी 90 टक्क्याच्या पुढे, 36 विद्यार्थी 80 टक्क्याच्या पुढे आणि 110 विद्यार्थी 70 टक्क्यापेक्षा जास्त गुणांनी उत्तीर्ण झालेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी BP Patil संलग्न कॉलेजने निफाड येथील कॉलेजचे नाव प्रज्वलित केले. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे कॉलेजचे विश्वस्त मंडळ, व्यवस्थापकीय संचालक अनारसे सर, प्राचार्य नाईकवाडे आणि सर्व शिक्षकांनी भरभरून कौतुक केले. तसेच कॉलेज परिसरात यशस्वी झालेल्या या सर्व विद्यार्थ्यांचे गाडीतून मिरवणूक काढून भव्य असे स्वागत कॉलेजच्या प्रांगणात करण्यात आले. प्राचार्य डॉक्टर नाईकवाडे यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत आपले मनोगतही व्यक्त केले.
सध्याच्या स्पर्धेच्या युगात इयत्ता 11वी 12वी सायन्स शिकत असताना CET या परीक्षेला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आणि याच धर्तीवर आम्ही आमच्या कॉलेजमध्ये CET या परीक्षेची परिपूर्ण तयारी करून घेत असतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जो निकाल CETचा जाहीर झाला त्या निकालामध्ये आमच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत असे यश संपादन केले आणि आपल्या शाळेचे तसेच पालकांचे नाव उंचावले. या निकालामध्ये PCB या ग्रुपमध्ये धनश्री संदीप जाधव या विद्यार्थिनीने 99.97 पर्सेंटाईल गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावला. PCM या ग्रुपमध्ये ज्ञानेश्वर रावसाहेब हुल्लाळे या विद्यार्थ्याने 99.42 पर्सेंटाईल मिळवून प्रथम क्रमांक पटकावला. फिजिक्स या विषयामध्ये धनश्री संदीप जाधव 99.58 पर्सेंटाईल मिळून प्रथम आली. केमिस्ट्री या विषयामध्ये पूर्वा प्रवीण राठी 99.60 पर्सेंटाईल मिळून प्रथम आली. बायोलॉजी या विषयामध्ये धनश्री संदीप जाधव 99.98 पर्सेंटाईल मिळून प्रथम आली आणि त्याचप्रमाणे मॅथ या विषयामध्ये कार्तिक रामदास भवर 99.57 पर्सेंटाईल मिळून सर्वप्रथम आला.
सुयोग्य मार्गदर्शन जर असेल तर ग्रामीण भागातील विद्यार्थी देखील चांगले निकाल मिळवू शकतो, हेच या विद्यार्थ्यांनी सिद्ध केलेले आहे. आणि त्यामुळे आता चांगला निकाल मिळवण्यासाठी इतर बाहेर कुठे जाण्याची गरज नाही, या मी अभिमानाने सांगू शकतो. मी प्राचार्य डॉक्टर CU Naikwade या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे तसेच त्यांच्या पालकांचे आणि यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचे अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे व्यवस्थापकीय संचालक, सर्व विश्वस्त मंडळ यांचेही मी आभार मानतो आणि सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शिस्त, संस्कार आणि शिक्षण या त्रिसूत्रीवर आधारित या कॉलेजच्या कार्यपद्धतीने व निकालाने पंचक्रोशीतील पालकांचे लक्ष वेधून घेतले आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.